श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्त हो, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घराभोवती ही झाडे लावू नका हे बघणार आहोत. नंबर 1, घरात तुळशीचे रोप असल्यास ते अनेक वास्तुदोष दूर करतात. नंबर 2, तुळशीचे रोप घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. अंगणात तुळस नेहमी दरवाजासमोर नसावी, त्याने द्वारभेद निर्माण होतो, ती घराच्या उजव्या बाजूला असावी. नंबर 3, गुलाब आणि कोरफड ही रोपटी वाईट शक्तीपासून घराचे रक्षण करतात. नंबर 4, गुलाब आणि कोरफड या व्यतिरिक्त इतर काटेरी झाडे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. नंबर 5, घराबाहेर अशोक वृक्षाची लागवड केल्यास आपल्या कुटुंबात समृद्धी येते. आपल्या घरातील व्यक्तींमध्ये परस्पर संबंधित प्रेम निर्माण होऊन नाते आणखी मजबूत होते. नंबर 6, वास्तुशास्त्रानुसार शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते. शमीच्या रोपट्याची पूजा केल्याने आयुष्य, आरोग्य आणि ऐश्वर ही वाढते. नंबर 7, घराभोवती रक्तचंदन आणि गुंजेचे झाड लावणे खूप शुभ समजले जाते. याने घरात सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी प्रवेश करते. नंबर 8, नागकेसर, पांढरा चाफा आणि बेल ही झाडे घरापुढे अवश्य लावावी. या झाडांजवळ बसून साधना केली तर मन प्रसन्न होते. नंबर 9, घराच्या बाजूला पारिजात लावल्याने सर्व देवी देवतांचा आशीर्वाद कुटुंबावर राहतो. पारिजातकाची फुले देवाला अर्पण केली तर त्या व्यक्तीला सोने दान करण्या इतकेच पुण्य मिळते. नंबर 10, वास्तुशास्त्रानुसार मालमत्ता संततीची इच्छा असेल तर घरात दुर्वा लावल्या पाहिजे. दुर्वा तोडून गणपती बाप्पाला अर्पण कराव्या. नंबर 11, बोराचे झाड घरासमोर असल्यास प्रचंड नकारात्मकता निर्माण होते. शेजाऱ्यांशी भांडणे वाढतात, लक्ष्मी टिकत नाही. नंबर 12, घराभोवती कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तींचे आरोग्य चांगले राहते आणि प्राणवायूपासून आपला बचाव होतो. नंबर 13, पपईचे झाड दारात असेल तर तुमच्या संतती आणि संपत्तीला नुकसान पोहोचू शकते. नंबर 14, तसेच ज्या झाडातून पांढरा चीक निघतो अशी झाडे घरासभोवती लावू नये. नंबर 15, झाडे लावताना ज्या झाडांच्या वेली भिंतीवर चढतात तसेच ज्या झाडांची मुळे पसरली जातात अशी झाडे घराभोवती लावू नये, घराला त्यापासून नुकसान होते. नंबर 16, घराच्या आवारात नारळाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण या दिशा शुभ समजल्या जातात. नंबर 17, घराच्या बाजूला केळी, बोर, बाबूळ अशी झाडे असतात त्या घराची प्रगती खुंटते असे वास्तुशास्त्रात सांगितले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.